नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख दहा May दोन हजार पंचवीस, वार शनिवार, संध्याकाळचे वाजले पाच आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांदे टोमॅटोचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची जी आवक आहे आज थोडी कमी आहे पावसामुळं. बघू काय बाजारभाव निघतोय पुढील तीन चार मिनिटामध्ये बाजारभाव बघायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटी सगळे बाजारभाव बघायला मिळेल. धन्यवाद.
काय बोलू रुपये?
दोनशे चाळीस रुपये,
दोनशे एक रुपये लागेल का?
दोनशे रुपये
ए दत्तू भाऊ.
दोन मिनिटं देऊ नका.
माल कोणता आहे पण?
तर माल चांगला आहे ना.
अथर्व.
काय लावायचं?
हा मोकळा भाव बोल, मला काय लावायचं?
बोला.
ऐ, काय लावायचं बोल मोकळं मोकळं.
काय लावायचं? हॅलो,
मला माल पाव द्या. एकशे ऐंशी रुपये डायरेक्ट पलटी करायचं का? एक रुपया कमी नाही.
दोनशे रुपये लावू डायरेक्ट पलटी. दोनशे रुपये जाय, दोनशे ऐंशी रुपये. हे करा ना.
चला.
पलटी बर का पण.
हा डायरेक्ट पलटी.
हा, पलटी पलटी डायरेक्ट पलटी.
हा अरे बस का भिडू, हीच का आपली सोन्याची दोस्ती?
अरे बस काय. हॅलो, दोनशे वीस लाव.
आपला
हो दत्तू भाऊ चालले का? खाली करायला माणसं लागतात.
लासलगाव टाकलं. ठीक.
दोनशे अकरा घ्या असं जाय मग दोनशे पंधरा रुपये लाव जाय. हा
व्हरायटी कोणती दादा आपली?
पाचशे पंच्याहत्तर.
पाचशे पंच्याहत्तर.
की
गाव कोणतं आपलं?
वासगाव देवळा.
ठीक.
की
भाव काय मागितला आज? भाव
दोनशे पंधरा मागू राहिले, मी अडीचशे शेवट सांगू राहिलो.
शेवट अडीच सांगितले तुम्ही. ठीक.
शपथ घेऊन येले, अडीचशेच्या खाली देणार नाही तो.
हम्म.
नऊ चांगले. नऊ नऊ कोणते हो? नऊचं काय लावायचं? नऊचं काय लावायचं? ये
व्हरायटी कोणती आपली? प्लॉट आवरला का?
किती किती हो?
नऊ नऊ
काय लो लो बोल. तिकडे काय जुना माल आहे ते हिशोबाने बोला. चांगले माल दोनशे रुपये,
चालू दोनशे दोनशे दहा वीस.
जुने मालचे शंभर आहे.
जा एकशे वीस रुपये लाव पलटी.
एकशे तीस रुपये लावा. दीडशे लावू का?
रे रे
इसमें सिर्फ खाली जलवा है तुझ्या भाई जलवा है.
माल कुठला आहे दादा आपला? वडनेर. वडनेर भैरव. व्हरायटी कोणती?
पाच मालाला तर
हा सर.
हा. अरे काय लाव हो, आलं की नाही ना?
चारशे चारशे.
एकशे पंच्याहत्तरने चालली ही गाडी, मीडियम माल.
किती हो? दोनशे एक रुपये लावू. हा, दोनशे अकरा.
हा बावन्न जाळे होऊन जाईल आपलं.
अरे वा.
कुठला माल आहे काका आपला? चिंचखेड. व्हरायटी कोणती? बासष्ट बेचाळीस. काय भाव मागितला आज? दोनशे रुपयापर्यंत मागितलं.
दोनशे टिंगल करता का काय ते कळत नाही.
तुम्ही काल केलं होतं खाली? काल परवा?
परवा काल होतो ना.
काय भाव दिलं होतं काल?
एकशे साठ.
एकशे साठ रुपये. ठीक.
किती करू बोल? नाही रे, तेवढा आवडतं कवना निघी जातो.
खाली कर, पैसे घे जा.
एक काय नाही माहिती.
अहो ऐका जरा विकी तुला अहो पुरा माल खाली केला मी बिरांग जा बघ. बोल बस. नाही रे तेवढं बाजार
जाय रे वाताडी दे मा.
जा कर खाली. एक रुपये तुझ्या नऊ सुद्धा होणार नाही. वजा.
हा बाई, इकडे पाय घ्या, त्या शर्टकडे पाय घ्या.
पाय घ्या, पाय घ्या.
कोणचा?
हा,
नाही रे बाबा, मग परत उद्या पुढच्या बोलणार.
पाय घ्या. हा मोठा व्यापारी शे, फक्त याला दहा रुपये वाढावं लागतो.
अरे बापरे बाप.
नाही त्याला शेतकरी वेगळाच कमेंट करते भाऊ.
हा हे जाऊ दे टाकून विकी.
हा,
ऐका तुला
जा वाताडी दे भाऊ, वाताडी दे.
ऐ, कुणाल कुणाल नको डोळा मिसका मिसका नको नाही मी.
ते मला माहिती तुमच्या तुझा माल खाली कर बाबा. जवळ दे टाकून. जा हुनुक धर.
एक गोल्टी कितीचे?
चल मामाला बोलवा लागेल.
तीनशे यादव बैल तेवढं भूक त्याला.
तिकडे गेलो परत गणगण.
नाही रे, कमी नाही होणार. जाय तू, जाय, नाही होणार कमी, जाय.
काहीच नाही, काहीच कमी नाही करणार. त्याच भावात खाली करायचं.
माणूस देतो संग, जाय तू.
चला मी येतो.
किती लावले बोलत साहेब?
पाठव का?
काय एकशे एकाहत्तर लावले.
एकशे एकाहत्तर रुपये.
एकशे एकाहत्तर.
व्हरायटी कोणती आपली?
व्हरायटी बासष्ट बेचाळीस.
बासष्ट बेचाळीस. ठीक.
ए रोहित, तू घेऊन राहिला का?
हा, मी घेतला.
माल येतो भाव नाही, भाव येतो माल नाही राहत का अशी
धडका तू गाड्यावर खाली केलं बरं का?
काय काय
परिस्थिती.
धडका तू गाड्यावर खाली केलं.
गाळवणे माहिती खाली पण.
त्या या भावात सुद्धा व्यापारी तिकडे जाऊन वीस वीस रुपये कमी करत्या.
ओ तुम्ही जा दादा, जा.
हा ना.
चाललो ना लगेच चाललो.
जा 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 जाय जाय.
चल
दोनशे एक पुरे कर, दोनशे एक कर ना.
नाही, कमी करायचं रेट नाही तो, कमी करायचं रेट नाही.
कोणाला कोणाला टाकायचे आता?
नाही, पहिले मला अर्धा टाकलं.
जा तुम्ही, जा जाय रे टाकून दे, जा.
पुरे करा ना मग.
हा.
पुरे करतो ना.
हं.
पुरे करतो.
पुरे येते काय?
ए पुरे नको करू, जाय तू, कोणीच पुरे नाही करणार,
पुढे दीडशे करतो.
करील ना तर करील ना.
जाय तू.
तुझं
आता ना, आता होईल ना.
अठ्ठेचाळीस
आता मग अर्धा सांगा ना मग.
हा, सांगितलं ना मग.
एक्क्याण्णव कर, चाल जाऊ दे.
अरे खाली करायचं
ऐक
अरे भाऊ,
भाऊ,
आता.
कमी नाही करायचे, कमी नाही करायचं रेट दादा, जाय तू.
कमी नाही करणार मी, खाली करायचं भाऊ. बस तू गाडी, बस बस. पाऊस आहे मग, पाणी पाऊस झाला.
एकशे एकाहत्तर रुपये, बासष्ट बेचाळीस.
तीनशे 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 लाव.
गावाचं नाव विचारा कोणला माल आहे.
कुठला माल दादा आपला?
वडनेर भैरव.
वडनेर भैरवचं. व्हरायटी कोणती?
व्हरायटी अथर्व आहे.
अथर्व व्हरायटी.
हा,
ठीक. याच्या मागे काय भाव दिला होता?
याच्या माग दोनशे दहा रुपये
दोनशे दहा रुपये. किती दिवस झाले तरी?
परवाच्या दिवशी, तीन दिवसापूर्वी.
ठीक आहे. आजची काय आजची काय परिस्थिती भाऊ?
आजची परिस्थिती आता बघू ना काय होतं. बोलो
दोनशे एक रुपये.
दोनशे एक रुपयाने.
त्यांच्या घ्या.
ठीक.
दोनशे दहा रुपये लाव.
एक काम करा, तीनशे रुपये लावा, तीनशे रुपये फायनल घ्या.
हा,
माल पहा, क्वालिटी सुपर माल आहे, प्रीमियम माल आहे सगळा.
पाच मिनिट बसा. लाल किती आहे?
अथर्व.
हा तर होय, कडक आहे.
लाल किती?
लाल तीन झाड आहे.
हे काय लावायचं भाऊ?
हे लावा ना तीनशे एक रुपये.
हो त्यांना
बोल ना, द्यायचं बोल.
द्यायचं भाऊ दोनशे.
नाही, ते दोनशे दहा होईल.
ठीक आहे.
हम्म.
सव्वा दोनशे झाले रे.
सव्वा दोनशे झाले त्यांचे.
तू कुठं दहा दोनशे दहा चालला.
बर, सव्वा दोनशे झाले त्यांचे.
त्यांना विचार पलटी आहे का? और इसके ऊपर जाना नहीं है, नहीं मिला तो भी चलेगा.
दोनशे दहा रुपयेपर्यंत मागितलं आहे हा माल. वडनेरचा माल आहे.
वक्त
ए जिगर, बघा ना.